दिलं तर लोकांना वाटतं की झालं सर्व फुकट मिळू लागला, आता काहीच नाही मिळालं तर मग आमदारकडे येतील. कळेल लोकांना काय आपल्याकडे आपण घाण सवय लावून टाकली. जे शासनाचा वाटप आहे तो सरसकट वाटप करून टाकला. आज भुजबळ साहेब बोलले काहीतरी, तर ज्यांनी ज्यांनी त्या लाडल्या बहिणीचा बोगस पगार घेतला असेल त्यांनी परत करावा. मी पेपरमध्ये वाचलं, तुम्ही वाचलं का नाही वाचलं मला माहित नाही. कदाचित ही पाळी आपल्यावर आली तर मग ते माझाही त्याच्यामध्ये नंबर पहिला लागेल, कारण की मी सही केलेली तो पाप. पालकमंत्र्यांच्या सह्याशिवाय ते मंजूर होत नाही. ते ठीक आहे, बटन दाबला नाही त्या लोकांनी, आपली योजना चालते, बटन नाही चालत. हे दुर्दैव आहे. ज्यावेळेस काही नाही मिळाला त्यावेळेस आठवण येईल तर काय असतो सरकार, काय असतो आमदार, कसा असतो आमदार, हे बी लोकांना कळायला पाहिजे. आपले लोक आले सकाळी, नहीं साहब ये अपना है, बस ये ऑपरेशन ने मुझे बहुत परेशान करके डाला. अभी गर्दी सब खत्म हो गई और एक लाख अड़तीस हजार ये आखिरी के वोट है, ये लास्ट. इसके आगे आप कोई वोट बदलने की ताकत नहीं है किसमें, मुझे मालूम है. ज्यांनी ज्यांनी जे जे प्रयोग जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मतं मला आहे. ही जे एकंदरीत परिस्थिती बघितली आम्ही दोघंही मंत्री, मी आणि सावे साहेब. तो सावे साहेब बी बिचारा काटवर आणि मी बी काटवर. मी तीन हजार एकोणतीसशे ते दोन दोन हजार. आता नाना पटोले तर दोनशे आठ मतांनी निवडून आला. आता मुख्यमंत्री बनणाऱ्या लोकांचे हाल आहे. बाळासाहेब थोरात, बाबा बाबा, म्हणजे राजकारणामध्ये काही राजकारण जे चालू आहे तो भविष्यामध्ये घातक राहील. मी तर आता याच्या पुढं आता डिक्लेअरच केला की मी आता सिल्लोड नगरपालिका शेवटची निवडणूक ती पार पाडल आणि विधानसभेला मी आता उभं राहणारच नाही, तर माझा कोणी काही वाकडं बी करू शकत नाही. मी डिक्लेअर केलं ते माझ्या मुलांना सांगितलं, तुला लढायचं असेल तर तू लढ बाबा. आपल्याला लोकांना विकास नाही पाहिजे, लोकांना काहीच नाही पाहिजे, लोकांना फक्त जातीवाद पाहिजे. तर जातीवादामध्ये हे इतका मोठा भुगीर आहे का तो माणसाला माणुसकीही सोडून द्यावा लागला. मी आज डिक्लेअरच केलं आता की मी सिल्लोडची विधानसभा पुढं लढणार नाही. मला जी काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मतदाराचे मनापासून आभार. माझ्या मुलालाही सांगितलं, तुला लढायचं असेल तर तू लढ बाबा, नाही तर जय हिंद जय महाराष्ट्र. कोण करल? अठरा तास काम करायचं सालदार रोजदार महिंदार सारखं, आणि त्याची गिनती लास्टमध्ये चार दिवसामध्ये जातावर होती, धर्मावर होती.
आणि पण दहा पाच रुपये ज्यांना मत दिले त्यांच्याकडून बी आणायला पाहिजे ना, का नाही आणता येणार? ते दहा रुपये आणणार नाही, दहा लाखाचा निधी आणणार नाही. लोक मरतात तर त्याला कफन बी देत नाही. आणि ही जी सवय लागली, ही सवय भविष्यामध्ये तुम्हाला बदलावं लागल.
रोज नई खबरों को देखने के लिए हमारे औरंगाबाद समाचार चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए, ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे।